नमस्कार मित्र हो, मी ज्योतिषाचार्य डॉक्टर सृष्टी मोरे, कोल्हापूर. तुम्हाला कोणतीही समस्या असेल तर कुंडली, हस्तरेषा, अंकशास्त्र तसेच वास्तुशास्त्रावरून मार्गदर्शन योग्यरित्या मिळेल. आता वास्तुशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्र विज्ञान आहे की थोतांडा याबद्दल खूप शंका विशंका आहेत, परंतु हे शास्त्र खरोखर सायंटिफिक आहे आणि भूगोल आणि खगोलावर आधारित आहे हे सिद्ध झालेलं असून सरकार मान्य हे शास्त्र आहे. सरकारने याला परमिशन दिलेले आहे. जागतिक पातळीवरती ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र किंवा यामधील उपशाखा जेवढ्या जेवढ्या आहेत त्या सर्व शास्त्रांना सरकार मान्यता आहे. अगदी शास्त्रीय पद्धतीने योग्यरित्या तुम्ही प्रत्येक गोष्टीला हे मार्गदर्शक म्हणून तुम्ही वापरू शकता. चुकीच्या पद्धतीनं शास्त्र हे घेऊ नये आणि याचा सखोल अभ्यास असायला हवा, हे मात्र नक्की, कारण हे शास्त्र खूप अथांग सागर आहे. अगदी जितकं ज्ञान घ्यावं तितकं कमीच. अशा विविध शाखा आहेत, विविध ग्रंथ आहेत, भरपूर म्हणजे घेण्यासारखं इथे आहे. तर आपण तितकं अभ्यासाला मात्र उतरणं हे महत्त्वाचं आहे. जसं म्हटलेलं आहे की हाफ नॉलेज is dangerous, तर खरंच अर्धवट नॉलेज हे घातक ठरू शकतं. म्हणून ज्ञानाने परिपूर्ण होणं, जितकं ज्ञान अधिक घेता येईल तेवढं ज्ञान घ्यावं, विविध विषयांमध्ये पारंगत व्हावं, ज्यामधून आपण स्वतःसाठी तसेच इतरांना मार्गदर्शन करू शकतो. हे शास्त्र मार्गदर्शन म्हणून नक्कीच उपयोग करतं, याचा आम्ही आत्तापर्यंत अभ्यासामध्ये पाहण्यात आलेलं आहे. पूर्वापारपासून ऋषीमुनींनी अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत, अगदी शास्त्रावर आधारितच आहे. पंचांगशास्त्रसुद्धा पुढच्या वर्षी किती पाऊस पडेल, कधी कुठे ओला दुष्काळ पडेल, कोरडा दुष्काळ पडेल, कोणत्या भागामध्ये कधी जास्त पाऊस पडेल, कधी सुनामी येईल, कधी भूकंप येईल, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण केव्हा लागेल, केव्हा सुटेल, आकाशात कोणती स्थिती असेल, हे जे सांगतं हे सायन्स पद्धतीने, सायंटिफिक पद्धतीने ज्योतिष, पंचांग, खगोल, भूगोलावर आधारित असून हे सिद्ध होत आहे. बऱ्याच जाणकारांनी अगदी पुढे 10 वर्ष काय होईल, वातावरण निसर्गाचं कसं असेल, जागतिक पातळीवरती युद्ध केव्हा होईल, कधी सुनामी होईल वगैरे अशा अनेक गोष्टी ज्या भाकीत केल्या त्या तशाच घडलेल्या आहेत. म्हणजेच हे शास्त्र सायंटिफिक आहे, म्हणून याला शास्त्राचा आधार आहे आणि हे शास्त्रीय पद्धतीनंच घ्यावं. आता मध्येच मी एक वास्तुशास्त्र वर्कशॉप ठेवला होता, जो पूर्णपणे सायंटिफिकरित्या होता. यांना जवळजवळ आमचे जे काही 25 लोक आले होते त्या सर्व विद्यार्थ्यांना त्याचा पुरेपूर उपयोग झाला व त्यांनी त्याचा अभ्यास करायला सुरू केलेले आहे. त्यावेळेसुद्धा त्यांनी अनुभव पाहिले, त्यानंतर त्यांनी वास्तू व्हिजिट केली. आम्हीसुद्धा त्यावेळेला 4-5 वास्तू व्हिजिट केल्या. त्यानंतर आम्हाला अगदी सायंटिफिकरित्या वास्तू खरंच कशी आहे हे आम्हाला समजलेलं आहे. बरेच वर्ष आम्हीसुद्धा अभ्यास करतच आहोत आणि अजून नवीन नवीन काय संशोधन, नवीन नवीन रिसर्च इतर काय मिळते का, आम्हाला अजून नॉलेजमध्ये भर पडेल का हे आम्ही पाहत आलेलो आहे. आता आम्ही लेचर अँटेना ही एक तपासण्याची, वास्तू तपासण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये अजून बरेच इन्स्ट्रुमेंट आहेत, त्याचबरोबर लेचर अँटेना आहे जो वास्तूमध्ये खरोखरच दिशा, वातावरण नेमकं काय आहे, किती पॉझिटिव्ह, निगेटिव्ह किंवा एखाद्या व्यक्तीला तिथं वातावरण सूट होतं की नाही, त्याने देवपूजा कुठे करावी, वास्तूमध्ये वास्तूची रचना नेमकी कशी असावी, तिथे कोणत्या वस्तू कुठे ठेवाव्या, जर चुकीच्या ठिकाणी असेल तर त्याला सोप्या पद्धतीत रेमेडीजसुद्धा कशा कराव्या, याबद्दल खूप छान मार्गदर्शन आम्हाला बारामतीचे श्री विकास गानबोते यांच्याकडून मिळाले व ते आम्ही अनुभवलेलं सुद्धा आहे. आम्ही आता जे दुसरे एक इन्स्ट्रुमेंट वापरत होतो जे सायंटिफिक पद्धतीनेच वास्तू कशी पाहावी याबद्दल, तर त्याचासुद्धा आम्हाला उपयोग झाला. पण त्याच्यापेक्षासुद्धा हे म्हणजे वास्तूमधल्या एनर्जी कशा नेमक्या तपासायच्या ह्याच्याबद्दल आम्हाला खूपच सुंदर अनुभव त्या लेचर अँटेनाचा मिळाला. त्याला आता अजून ॲडव्हान्स पद्धतीने शिकण्यासाठी भरपूर विद्यार्थ्यांचे इन्क्वायरी झालेली आहे व तो अभ्यास लवकरच सुरू करत आहोत. कोणाला लेचर अँटेना अधिक ॲडव्हान्स पद्धतीनं सगळं वास्तुशास्त्र शिकायचं असेल तर जरूर कॉन्टॅक्ट करा. आता जरा पावसाचं वातावरण आहे, पण पावसाचं वातावरण कमी झाल्यानंतर आपण लगेचच तो क्लास घेणार आहोत. यामध्ये तुम्हाला अगदी परिपूर्ण अभ्यास नेमका कसा करावा, वास्तू नेमकी कशी बघावी, वातावरणाचा वास्तूवर खरंच परिणाम होतो का आणि हे कशा पद्धतीने तपासावं हे आम्ही त्यात शिकवणार आहोत. तर कोणाला वास्तुशास्त्र ॲडव्हान्स पद्धतीने lecture antenna with basic to advance, advance, advance असे बरेच विषय आहेत, तर शिकायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा 9637125119. धन्यवाद.